हॅलो एव्हरीवन, सगळ्यांचं Trio on tour 6 ह्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गेला ब्लॉग आपण इथेच एंड केला होता आणि आपण सगळ्यांचे रिव्ह्यूज घेत होते की जेवण कसं झालेलं आहे.
वेळ न घालवता ब्लॉगला सुरू करूया.
इंट्रो व्हिडिओवरून तर तुमच्या लक्षातच आलं असेल की काहीतरी धमाल आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर नक्की ती धमाल तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोचवायचा प्रयत्न केलेला आहे, सो that तुम्ही सुद्धा आम्ही किती एन्जॉय केलं ह्याचा फील घेऊ शकाल. तर जेवणानंतर मी सगळं आवरून घेतलं आणि मग पटापट पुढच्या कार्यक्रमाची सोय करायला सुरुवात केली आणि इथे काही पाहुणेसुद्धा आले होते, सो त्यांना निरोपसुद्धा दिला. पण तरीसुद्धा ह्या वर्षाची सगळ्यात एंटरटेनिंग गोष्ट म्हणजे ही चिक होती.
नाही नाही नाही, stomach full, stomach full.
It's feeling sleepy.
Let him let him. See eyes.
Let it sleep.
तर पाहुणे तर येत जात राहतीलच, ते आम्हाला माहिती होतं आणि आम्ही डिसाईड केलं होतं जे काही आपला प्लॅन आहे त्याच्यामध्ये आपण पाहुण्यांना पण इन्क्लूड करणार आहोत.
तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे. और तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन है मेरे यार, तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार. जान पे भी खेलेंगे, डिंग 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 डिंग, तेरे लिए ले लेंगे सारी जिंदगी. ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे.
तर अमर अकबर अँथनी हे गाणं गाताना एक लक्षात आलं, इथे तिघही प्रेझेंट आहेत.
अकबर
Anthony.
अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी, अनहोनी को होनी कर दे, होनी को अनहोनी. एक जगह जब जमा हो तीनों, अमर अकबर एंथनी, अमर अकबर एंथनी.
जायचं जेवढे बसतील तेवढे, आणि न बघता मी डोक्यावर हे करणार, असं टाकायचं.
हा हा
हा, ते वाटीत पडले पाहिजे आणि वाटीचे पोझिशन मी चेंज करत राहणार, असं नाही.
हा, अच्छा अच्छा, इकडे तिकडे डोळे बंद करायचे आहे.
हा नाही, डोळे नाही बंद केले तरी तुम्हाला दिसणार कुठे. चलो चलो या झाली
म्हणजे काय करलं असं?
कोणाच्या डोक्यावरून टाकायचे? स्वतः.
त्यांच्याच डोक्यावर. हा, मी आता वाटी फिरवते.
अच्छा, वाटीमध्ये झालं पाहिजे काय?
हा,
मला पण करायचं.
तुला पण
अरे या सेंटर मध्ये
<laughs> आता तू काय नाही.
या, जास्त नको घेऊ.
हा.
ओके, चलो
हे आधीच इथेच पाडलेस तू.
चलो. हा,
हे हात लावून नाही बघायचं आहे कुठे.
हात लावून चेक करते मी. झालं, सगळे टाका, सगळे टाकायचे.
एक एक टाक, तुला आवाजाने कळेल, आवाजाने कळेल.
टाक, हा टाक, ती वरती चढते. हा टाक टाक.
ए टच नाही करायचा.
शाण
Cheater cock.
Good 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 यार.
Cheater cock.
There is price for cheater also.
हातात. ओके, हा आता
हा,
वरनं टाकायचे या.
ते डोक्यावर असणार आहे, ते सांगा आधी. ये देख, इसीलिए.
हा
हा
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आता ठेवा. हा चला, आता टाका.
हा टाका, वरून टाकायचं आहे.
ओके,
आलं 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 त्याच्यात आलं.
आले आले आले.
आले आले.
घ्या वाटाणे घ्या.
त्याच्यात ना काय तुमचा काय प्रॉब्लेम आहे म्हणजे?
हा.
हे म्हणजे हे
हा, आता खेळ.
ठीक आहे.
बघू नको, ती सांगते.
हा, थांबा पहिले, थांबा पहिले मला फिरू द्या.
टाकू
हा, टाका. हा.
हा. ओ वाव,
झालं.
एक पण नाही, एक.
दाखव त्यांना.
हा, एक पण नाही ना? हा. ते काय केलं थोडं.
तूने टेक्निक अभी ना सीख ली है शायद. हाँ, पकड़ा.
हे जीतेगा, हे जीतेगा. काय
ओ
हा करा झाला, आवाज नाही आला.
आवाज आला ना मला वेगळा.
हा हो, पण ते तुम्ही डोक्याला टच केल्यामुळे झाला का आवाज? हे बघा, सॉलिड यार, हे दिस is something
नाही, काय झालं बघा.
अरे वैर गेला, वैर गेला.
ट्रिकी आहे. हे बघा, तुम्ही असं ठेवलं ना, आता हे घ्या, हातात घ्या, हातात घ्या. हे कसं झालं ना, इथे झालं अर्थिंग मध्ये टच झालं ना, आणि हे इथे चेंज होतं, इथे सपोर्ट मिळतं ना ते.
हा.
तिथे टक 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 गेले, बाहेर आलं की माझी. थांब थांब थांब.
हा, करा.
ओके.
हा, गुड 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 गुड. अरे पडताय पाठीवर पडतोय. Very good, very good, very good.
अरे,
ह्याच्यात आलं का? गुड झाला. ते बघा.
तर चला आता नवीन गेम खेळूया. ओके, ह्याची ऍक्टिंग करायची.
हा,
तू इनको ही ले. त्यांना कॅमेरा घेतो, तू इनको ले.
थांबा थांबा.
लिंबू.
आणि
जान्हवी तर काय?
गेस.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चिंच.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. गणपतीच्या.
राहू तुम्ही बोला.
गणपतीचे सोड तोरण. तेच.
हा, now do acting. No, no sound, only acting.
उंदीर उंदीर. वाघ वाघ
अरे वा,
<laughs> Very good, very good.
वाघ. Very good, very good.
<laughs>
तर अरे कुठे याच्यामध्ये भाग घेत नाही, काय नाही, काय नाही. बस चलो चला.
काय नाही वाटणार.
वाटणार नाही.
स्टार्ट. मार्टिन अंकल सारखीच ऍक्टिंग चालू झाली.
घंटी.
घंटी हुशार आहे तुम्ही इथं. मग
तुम्ही
दत्ता, तुम्ही ऍक्टिंगला पण चांगला असेल, एवढं पटकन पकडलं तुम्ही. अरे हे करायचं आहे, याला तर टाइमपास बोलतात आणि जरा माइंड फ्रेश होतो माहिती आहे नाही. हा बोलायचं का? बोलायचं ना. हा.
धनुष्यबाण. बॅग.
बॅग. अरे वा.
नाही आता मी दाखवते हा तुम्हाला. बोलू नका.
ऍक्टिंग करायची हा फक्त.
काय आहे ते?
कलिंगड.
आंबा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी. हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
अरे बापरे.
शूज.
हे पाय असं केलं. आम्हाला डिफिकल्ट ऑर्गनाइज होतं, difficult.
Rupees 100 received on PhonePe.
I know. हा हा, म्हणजे हे साहेब म्हणता मला वाटतं शाळा.
स्टार्ट. हा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ. ये भगवान, क्या जुल्म है.
सोडा प्यायचा आहे तो काहीतरी. सोडा असा वर येतो ना खोलल्यावर.
फॅन्टा, फॅन्टा, पेप्सी.
हा.
तुम्ही तेवढं सांगा आणि हात वर करा.
टीम ए टीम बी असेल, जर टीम ए ला नाही आलं तर पास करेल टीम बी ला.
ओके.
ठीक आहे.
हे बेस्ट आहे.
हा.
ये निवांत.
Very difficult.
Modak ज्या गाण्यामध्ये.
आणि गणपती आणला त्याच्यात मोदकाच आहे तो.
आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आई पार्वती,
गणपती,
शंकर आई पार्वती,
गणपती बघते चांगला.
उसमें मोदक किधर है?
मोदक कुठे आहे?
आई मोदक मग पप्पा आईने मोदक बनवले असं.
एंडिंगला आहे. Okay okay.
Ganpati Bappa आला.
आता मी एक सॉन्ग क्रॅक करू का?
हा.
नाव काढू नको तांदूळाचे, केले मोदक लाल गव्हाचे.
बरोबर.
हे इझी देते हा सगळ्यांना.
हा.
हम हम.
हा, हम.
टीम बी तुम्हाला आता पहिले.
मी बोलू?
हा.
कमरे में बंद हो.
और चाबी खो जाओ.
झालं.
मी हे ठेवलं होतं आणि त्या पण वेगळ्या कास्टच्या आहेत, त्या आल्या आणि गाणं छान म्हणाल्या, हम तुम एक कमरे में बंद हो और ताला खो जाए.
हा.
ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा आमच्या चॅनल्सला. तर हा ब्लॉग आता इथेच संपतोय. असेच छान छान ब्लॉग्स घेऊन मी परत येते. तोपर्यंत बाय, टेक केअर.